नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, झोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आपल्या या हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज एक थोडासा वेगळा विषय घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे, जो विषय आपल्या शेतकऱ्यांशी संबंधित तर आहेच, पण जे शेती करत नाही त्याही लोकांशी संबंधित आहे, सर्वांच्याच संबंधित आहे. मग त्याच्यामध्ये सर्व प्राणी मात्रा, वृक्ष, प्राणी, मनुष्य सर्वच त्यात येतात. आणि तो असा विषय तो आपल्या समस्त प्राणीमात्रांचा जीव घेणा असा विषय ठरतो, तो म्हणजे विजा पडणे. दरवर्षी भारतामध्ये 5,000 ते 7,000 लोक विजा पडून मृत्युमुखी पडतात. मग ते शेतीमध्ये असतात, त्याच्यात 70 ते 80% हे शेतकरीच असतात. बघा, विजेच्या बाबतीत समाजामध्ये अनादिकालापासून विजा पडत आलेल्या आहेत. आता आपण बघतो की विजा पडणे म्हणजे काय. अनादिकालापासून या बाबतीत अगदी समज आणि गैरसमज आणि अंधश्रद्धा या समाजामध्ये पसरले आहे. विजा पडणे म्हणजे काय, तर जशी जशी विज्ञानाची प्रगती झाली, जसं जसं भौतिकशास्त्र प्रगत होत गेलं, तसं तसं विजा म्हणजे काय, क्लायमेटॉलॉजी, मेट्रोलॉजीमध्ये प्रगती झाली आणि विजा पडणे म्हणजे काय हे विज्ञानाने सिद्ध केलं आणि ते आपण तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शेतकऱ्यांनी कुठली खबरदारी विजा पडणे या बाबतीत घेतली पाहिजे. आता असं असतं की बघा, जेव्हा जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे 4 महिन्याचा पिरियड आपल्याकडे साधारणपणे पावसाचा असतो, पावसाळा. त्याआधी जो प्री मान्सूनचा पिरियड आहे आपल्याकडे, प्री मान्सूनचा म्हणजे मार्चच्या एंडिंगला एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये जे वळीव अवकाळी पाऊस आपल्याकडे येतो, त्या काळामध्ये विजांसह, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडतो. हा एक पिरियड झाला. दुसरा पिरियड म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या काळात जूनच्या नंतर जेव्हा मान्सून ॲक्टिव्ह होतो तेव्हा ढग वाहत असतात, त्या काळात विजा पडत नाही. पण परत विजा कधी पडतात, तर या साधारणपणे ऑक्टोबर हीट जेव्हा येते, जेव्हा मान्सून रिटर्नचा पिरियड असतो, मान्सून जाताना परत एकदा मागच्या महिन्यामध्ये, शेवटच्या महिन्यामध्ये विजा ह्या पडतात. आणि ह्या काळामध्ये शेतकरी आपल्या शेतीचं काम करण्याकरता बाहेर असतो, कुठंतरी निवारा झाडाच्या खाली असतो, शेडमध्ये असतो, घरात असतो, अशा विविध ठिकाणी शेतकरी असतो. आता विजेच्या बाबतीत आपण बघूया की ज्या अंधश्रद्धा आहे त्या पण बघू आणि त्याचा वैज्ञानिक जे काही आधार आहे तो पण ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा उहापोह करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, वीज पडणे म्हणजे काय, ही गोष्ट आपण आधी समजून घेऊया. जेव्हा काय होतं की प्री मान्सूनचा पिरियड असतो, जेव्हा स्थानिक वातावरण निर्माण होतं, जेव्हा तापमानामुळे समुद्राच्या पाण्याची बाष्पात रूपांतर होतं आणि ते एका ठराविक स्थितीला जिथे आपण म्हणतो की ढग तयार होतात, जिथे क्लाउड फॉर्मेशन होतं, त्या ठिकाणी ढगांची निर्मिती होत असते. आणि हे बाष्प जो ग्रॅव्हिटीचा नियम आहे की जी वस्तू एकदा त्याचं वाफ झाली की ती वाफ सरळ ॲटमॉस्फिअरमध्ये, वातावरणामध्ये जाते आणि त्याच्या 9-10 किलोमीटरचा जो लेअर आहे त्याच्यामध्ये जाऊन तिथं बाष्पाचे कण तयार होतात त्याचे. तिथं झाल्यानंतर ते कंडेन्स होतात. एकदा ती त्या लेअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला साधारण आपल्या डोळ्यांनी दिसतं की ढगांचे प्रकार बघा, निंबोस्ट्रेटस दिसतो, क्युमुलोनिंबस, वेगवेगळ्या प्रकारचे ढगाचं वर्गीकरण केलं आहे मेट्रोलॉजीमध्ये. आणि याच्यामध्ये काय होतं, जे काही क्युमुलोनिंबस प्रकारचे जे ढग तयार होतात, जे ढग उंच असतात फार, आणि हे ढग गारपीट देऊ शकतात आणि विजांसह पाऊस देऊ शकतात. साधारणपणे अवकाळी मान्सून येण्याच्या आधीचा जो पिरियड आहे त्या काळामध्ये विजा पडतात. आता विजा का पडतात ते कारण सांगितलं तुम्हाला की बाष्प समुद्राच्या पाण्याची झालेली वाफ ही वरच्या लेअरमध्ये जाते आणि तिथं गेल्यानंतर त्याचे हिमकण तयार होतात. ते हिमकण कंडेन्स होतात, घनरूप होतात आणि ते लाखो करोडो मिलियन ट्रिलियनमध्ये असतात ते, आणि ते त्या आकाशामध्ये जमा होतात. ते एवढे जमा होतात की ते आपल्याला जर पृथ्वीवरून जर बघितलं तर त्याच्या जाडीनुसार आपल्याला ढग दिसतं. त्याची जेव्हा अतिदाटी होते त्या ढगांची, त्या हिमकणांची, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता पावसाचे ढग हे तयार झाले. बघा मित्रांनो, हे पावसाचे जे ढग तयार होतात ना, हे ढग म्हणजे काही बर्फाचा गोळा किंवा पाणी डायरेक्टली नसतं, त्याच्यामध्ये फिरणारे हिमकण असतात. ते अतिशय दाट असे बर्फाचे छोटे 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 पार्टिकल्स हे असतात. आता हे पार्टिकल काय होतं, हे पार्टिकल इस्तता फिरतात तिथे, आणि त्या फिरण्यामुळे काय होतं, दोन जे काही हिमकण आहे जे कंडेन्स झालेले त्याच्यामध्ये ढगामध्ये फिरण्यामुळे त्यांच्यामध्ये इलेक्ट्रो पॉझिटिव्ह होतं ते चार्ज, म्हणजे त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्सची निर्मिती होते आणि इलेक्ट्रिकल पॉझिटिव्ह हे जे कण आहे ते अनेक स्वरूपात प्रत्येक कण स्वतःमध्ये एक काही व्होल्ट ऊर्जा तयार करतो आणि असे अनेक जेव्हा कण तयार होतात, अनेक कण जेव्हा पॉझिटिव्ह होतात ते त्यावेळेस आकाशामध्ये आपल्याला विजा चमकताना दिसतात. बघा, जी वीज खाली पडते पृथ्वीकडे येते ती वीज वेगळी, पण आपल्याला फक्त काही वेळेस असा भास होतो की आकाशामध्ये फक्त विजा चमकताय, त्या विजा फक्त आकाशातच चमकतात, तर ते का चमकताय? काय असतं, हे हिमकण एकदा विद्युत भारित झाले, जेव्हा पॉझिटिव्ह चार्ज झाले की त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनचा जेव्हा शिरकाव होतो त्यावेळेस हे कण एकमेकावर आदळतात आणि एकमेकावर आदळल्यामुळे त्या ठिकाणी प्रकाश निर्माण होतो. तो आपल्याला पृथ्वीवरून असं दिसतं की विजा पडताय. आता काय होतं कधी कधी की हे हिमकण दोन ढग, ज्यावेळेस दोन बाजूला ढग आहे, समजा दोन ढगांमध्ये 4 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते ढग एकमेकांकडे जवळ येतात वाऱ्याच्या याच्यामुळे, समजा एक डोंगर पहाड एरिया आहे, जंगल आहे आणि तिथला एक ढग असतो आणि एक दुसरा ढग पश्चिमेकडून जेव्हा त्या ढगाकडे जातो, दोन्ही ढग म्हणजे त्या ढगांच्या मध्ये निर्माण झालेली जी निवरात पोकळी आहे त्या ठिकाणी हे विद्युत भारित पार्टिकल्स जमा होतात आणि त्याच्यामध्ये दाब इतका वाढला जातो काही वेळेस, तर तो दाब हजारो लाखो करोडो व्होल्टेजचा दाब तयार होतो. आणि आपल्याला सर्व माहिती आहे की न्यूट्रल जे काही धनप्रभार जो असतो त्या ठिकाणी तयार होतो आणि हा धनप्रभार सर्वांना इलेक्ट्रिसिटीचा नियम माहिती आहे की धन आणि ऋण एकमेकांकडे आकर्षिले जातात. आता जर आकाशामध्ये ऋणप्रभारच नसतो, न्यूट्रल फेज नसतो, पण त्याच्या खाली ढगांच्या खाली क्लाउड जे असतं त्याच्या खाली एक न्यूट्रल कण पार्टिकल एक तयार होतो, निगेटिव्ह त्या ठिकाणी ऊर्जा तयार होते आणि ते एकमेकाशी टक्करतात. टक्करल्यामुळे काय झालं की जेव्हा ते दोन ढग एकमेकाजवळ येतात त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला धन पार्टिकल तयार झालेले असतात आणि ते जेव्हा जवळ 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 येतात ते ढग, त्याच्यामध्ये इतका जबरदस्त दाब तयार झालेला असतो. तो हा दाब इलेक्ट्रॉनचा दाब असतो, ते लाखो व्होल्टेज कण सर्व कण एकत्र येतात आणि त्याची जी ऊर्जा ते इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी दाब तयार होतो आणि तो दाब मात्र दोन ढगांच्या दाबामुळे तो दाब हा ऋणप्रभाराकडे झेपावतो. आता ऋणप्रभार कुठे आहे? तर पृथ्वीवर आहे. पृथ्वी ही एक अर्थ आहे, अर्थ म्हणजे ऋणप्रभार आहे. आता पृथ्वीकडे येताना तो 10 किलोमीटर, 8 किलोमीटर, 5 किलोमीटर उंचीच्या ढगांच्या उंचीनुसार तो ढग जेव्हा ती वीज, तो इलेक्ट्रॉनचा लोळ पृथ्वीकडे झेपावतो, निश्चित नसतं ते कुठं पडेल, आधीच निश्चित नसतं. पण एक विजेचा एक नियम आहे, आपल्या घरात जी वीज असते तारेमध्ये तुम्ही ती वीज बघतात, ती वीज आणि ढगातील वीज एकच. फक्त आपण तिला विज्ञानाच्या प्रगतीमध्ये, विज्ञानाच्या शोधामुळे तिला तारेमध्ये घातलं आणि आपले उपकरणं चालवतो आपण. त्याच्यामुळे चुंबकीय परिणाम असो, औष्णिक परिणाम असो, मॅग्नेटिक परिणाम असो, कुठलाही परिणाम त्या ठिकाणी आपण तयार करतो विजेच्या साहाय्याने. अगदी तीच वीज फक्त आकाशात तयार होते, ती मुक्त वीज असते आणि लाखो व्होल्टे असते ती. आता ही वीज जेव्हा पृथ्वीकडे झेपावते, पृथ्वीकडे येताना ती सरळ सरळ पृथ्वीवर पडत नाही.
पृथ्वीकडे येताना ती एरियल शोधते. एरियल म्हणजे अँटेना, एक काहीतरी त्याला कॅच होण्याकरता. मग ती कुठं कुठं वीज पडते बघा. ज्या वीज ट्रान्समिशन ज्या लाईन आहे विद्युत 33 kV, 132 kV, 440 kV ज्या ट्रान्समिशन हाय ट्रान्समिशन लाईन गेलेल्या आहे, या ट्रान्समिशन लाईनवरती कॅच होते. अनेक वेळा बघतो आपण की वीज पडल्यानंतर आपलं सबस्टेशन किंवा मोठं सबस्टेशन असतं ते ब्रेक होतं बघा, कारण तिथं ब्रेकर्स बसवलेले असतात. आणि जेव्हा तारेवरती ती आकाशातील वीज जेव्हा कॅच होते तर याच्यामध्ये हजारो व्होल्टेज वाढलं जातं, याच्यामध्ये व्होल्टेज अनेक व्होल्ट वाढलं जातं आणि त्याच्यामुळे मागच्या सबस्टेशनमध्ये जे ब्रेकर बसवले असतात ते ब्रेक होतात आणि आपल्याकडे सप्लाय जातो. किंवा त्याचं DO वगैरे जे चॅनल आहे ब्रेकर ते ब्रेक होतात किंवा त्याच्यात इलेक्ट्रिक ॲरिएस्टर बसवलेलं असतं ते ब्रेक होतं. आता असं आहे की बघा, ही वीज जेव्हा पडते ती वीज एक तर तारावरती कॅच होते, त्यामुळे विद्युत सप्लाय आपला जातो त्या काळामध्ये, किंवा बिल्डिंगा ज्या उंच बिल्डिंग आहे त्याच्यावरती पडते, किंवा पाण्याच्या टाक्या उंच असतात त्याच्यावरती पडते, किंवा उंच झाडावरती पडते. आणि त्याच्यानंतर जी काही उंच वस्तू आहे, डोंगर, नद्या, डोंगर वगैरे पर्वत याच्यावरती पडते. दुसरा मुद्दा, जर अशा ठिकाणी जेव्हा सपाट मैदान आहे तिथं काहीच नाही आहे तर कुठं वीज पडेल आपण बघतो. ती जमिनीवर येताना सहसा डायरेक्ट जमिनीवर पडत नाही, तर ती जमिनीत अर्थ होण्याकरता कुठल्या तरी माध्यमाची गरज असते तिला. त्यामुळे ती कदाचित जर मनुष्य झाडावर जेव्हा पडते ना, झाडातून अर्थ होते जमिनीत जाताना लाखो व्होल्टेज असल्यामुळे झाड आपल्याला भासताना जाळ होताना दिसतं बघा. नारळाच्या झाडावरती पडते, लिंबाच्या झाडावरती पडते. त्यावेळेस काय होतं की ही ऊर्जा, हा इलेक्ट्रॉन समजा जर लाखो व्होल्टेज असेल किंवा कोटी व्होल्टेज असेल, त्याच्यामध्ये विजेची घन किती, दाब किती त्याच्यामध्ये खाली पडताना याच्यावरती असते. काही काही विजा ह्या तीव्रतेनं पडतात की जमिनीवर पडल्यानंतर काही किलोमीटरपर्यंत खाली जाऊन पाणी निघतं त्या जागी. म्हणजे तो काही खडक आहे त्या खडकाला भेदून त्या खडकाला क्रॅक मारून त्या ठिकाणी पाणी देखील निघताना आपण बघितलंय. नैसर्गिक झरे देखील त्या ठिकाणी तयार झालेले बघतो आपण. आता जेव्हा वीज पडते आणि पावसाचं वातावरण तयार होईल असं आपल्याला वाटतं, त्यावेळेस आपण काय करतो की झाडाखाली लपण्याचा प्रयत्न करतो. बघा, झाडाखाली लपतो, कुठंतरी शेडमध्ये लपतो, कुठंतरी एखाद्या बिल्डिंगच्या आडोशाला लपतो, कुठंतरी पाण्याच्या टाकीच्या आडोशाला लपतो. तर ह्या ठिकाणी पावसामध्ये लपणं हे अतिशय चूक आहे. कारण काय, वीज ही कधीही उंच झाडावरती कॅच होते आणि ती कॅच होताना तिला फक्त जमिनीत जाण्याकरता अर्थिंग पाहिजे, अर्थ पाहिजे, म्हणून ती ह्या झाडावरती कॅच होऊन त्याच्यातून निघून जाते.
आता काय होतं, त्याच्या खाली जेव्हा इलेक्ट्रॉनचा लोळ पडतो की अनेक लोक म्हणतात की वीज पडली आणि ती आकाशात परत निघून गेली, असं नसतं. ते आपल्याला दिसताना फक्त ते आता तरंग दिसतात, ते त्या तरंगांना उपतरंग असतात. म्हणून वीज पडल्यानंतर 50 फूट 100 फुटाच्या आसपासचा जो एरिया आहे तो धनभारित होतो आणि त्या ठिकाणी आपण बसलेलो असतो, तिथे आपल्याला शॉक लागण्याची शक्यता असते. म्हणून झाडाखाली लपलेले शेतकरी, शेतकऱ्याची मुलं, शेतकऱ्याचे जे काही कुटुंबीय, अनेक ठिकाणी घटना झालेल्या आपल्याला दिसतात. ह्या घटना का दिसतात? ती झाडावर वीज कॅच झाली आणि तुम्ही तिथे लपलेले होतात, त्यामुळे त्या तरंगांच्या साहाय्याने एका सेकंदामध्ये माणसाचा मृत्यू होतो. कारण ते लाखो व्होल्टेज जेव्हा शरीरातून पास होतं तेव्हा शरीर भाजलं जातं आणि त्याच्यामुळे आपल्याला मृत्यू हा ओढवला जातो. त्यामुळं पाऊस येण्याच्या अगोदर गडगडाटी वादळ असतं, कारण ह्या काळामध्ये कधीही झाडाखाली बसायचं नाही. मग कुठं बसायचं? तर जेव्हा अशी परिस्थिती ओढवते की आसपास कुठं लपायला जागाच नाही, त्यावेळेस आपण जमिनीवर एक तर झोपून घ्यायचं किंवा खाली बसायचं, एकदम नॉर्मली फ्लॅट व्हायचं आपण. त्यावेळेस आपल्या अंगावर वीज पडण्याचे चान्सेस हे नसतात, किंवा शक्यतो घरामध्ये बसायचं. आता अनेक ठिकाणी घरावरती देखील विजा पडलेल्या आहे, पण जे लोक फरशीवरती बसलेले होते त्यांना शॉक बसला, पण जे लोक खुर्चीवरती जिथं अर्थ सप्लाय होत नाही त्या ठिकाणी बसलेले त्यांना शॉक सहसा बसत नाही. शक्यतो घरावरती वीज पडत नाही. आता आपण बघतो की ट्रान्सफॉर्मर, विजेचे खांब, ट्रान्समिशन लाईनी किंवा इमारती यांच्यावरती किंवा मोठ्या पाण्याच्या टाक्या याच्यावर इलेक्ट्रिक ॲरिएस्टर बसवलेलं असतं बघा. त्या ॲरिएस्टरला एक तांब्याची कांडी असते आणि त्या तांब्याच्या कांडीला एक तांब्याची पट्टी अटॅच करून ती खाली आणलेली असते आणि जमिनीमध्ये एक तांब्याचा पत्रा ठेवून त्याच्यावरती ती अर्थ केलेली असते. हे इलेक्ट्रिक ॲरिएस्टरचं काम काय असतं की हे इलेक्ट्रिक ॲरिएस्टर हे करतं, इंडिकेट करतं की वीज जर पडली तर त्याच्यावरती कॅच होते आणि त्या तांब्याच्या तारीतून ती जमिनीत अर्थ होते. म्हणजे संभाव्य बिल्डिंगचं नुकसान होत नाही, पाण्याच्या टाक्यांचं नुकसान होत नाही, आपल्या घराचं नुकसान होत नाही. याच्याकरता इलेक्ट्रिक ॲरिएस्टर हे बसवलेले असतात किंवा ट्रान्सफॉर्मर जळत नाही किंवा विद्युत जे उपकरण आहे त्यांचं नुकसान होत नाही. त्यामुळं आता हे झालं त्याचं शास्त्रीय कारण. मी तुम्हाला सांगितलं की इलेक्ट्रॉनचा प्रवाह कसा तयार होतो, ते धन जे धुलीकण जे कण तयार झाले बाष्पाचे ते कसे चार्ज होतात आणि ते 1 व्होल्टेज 2 व्होल्टेज कसे वाढत जातात, त्याचा इलेक्ट्रॉनचा लोळ कसा तयार होतो, तो जमिनीकडे कसा येतो आपण बघितलं. आता आपण हे बघू की याच्यापासून बचावाकरता देखील मी तुम्हाला सांगितलं की कुठं थांबू नये. पाऊस पडत असताना झाडाखाली तर बिलकुलच थांबू नये. कुठं थांबू नये ह्या ज्या गोष्टी झाल्या ना, आता याच्या बाबतीत आपण बघूया की याच्यामध्ये काही अंधश्रद्धा पण आहे की काही लोक काय म्हणतात की पूर्वापार जे लोक सांगतात की जे पायाळू लोक आहे, म्हणजे जन्म होताना आईच्या गर्भातून जेव्हा बालक जन्मतात किंवा पाय जेव्हा प्रथम येतात की त्या माणसांना पायाळू म्हणतात. बघा, त्यांच्या पायात कडं पण असतं एक घातलेलं. या पायाळू लोकांवरती विजा पडण्याचे चान्सेस हे अधिक असतात. पण तसं काही नसतं, याला कुठलाही वैज्ञानिक शास्त्र आधार नाही, त्यामुळं तसं काही नसतं. काही लोक विजा पडताना एक लोखंडाचं काहीतरी वस्तू दारात ठेवतात, याला देखील वैज्ञानिक काहीच आधार हा नसतो. त्यामुळं या अंधश्रद्धा आहे की त्याच्यावरती बळी पडू नये. त्यामुळे वीज ही कुणावरही कधीही कधीही पडू शकते. त्यामुळं वीज पडताना सुरक्षित ठिकाणी थांबा. ज्या ठिकाणी अर्थ नसेल, ज्या ठिकाणी आर्थिंग नसेल, आपण विद्युत काम करताना देखील चप्पल घालतो ना, त्या काळात चपला घालून व्यवस्थित बसायचं, एका ठिकाणी स्थिर बसायचं, उंच उभं देखील आपण त्या ठिकाणी राहायचं नाही. अशा ज्या गोष्टी त्या विजेच्या संदर्भात असतात. त्यामुळं पावसाचा सुरुवातीचा पिरियड आणि पावसाचा शेवटचा पिरियड ह्या विजा पडत असतात किंवा अवकाळी पाणी आहे, एखादं लो प्रेशर तयार झालं किंवा डिप्रेशन आहे, चक्रीवादळ, ह्या काळात देखील विजा पडतात. त्यामुळं आपण काळजी घ्यायची आहे की अशा काळामध्ये ही काळजी घेतली पाहिजे, मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं संभाव्य हे नुकसान टाळलं जातं. आणि बघा, अनेक व्हिडिओवरती तुम्हाला विजा कशा पडतात वगैरे ते सांगितलं जाईल, पण ते लोक काळजी कशी घेतात, शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. कारण एक कुटुंबातला एक सदस्य जर गेला तर संपूर्ण कुटुंब हे वाऱ्यावर पडतं. त्यामुळे आपण आपली खूप किंमत आहे. त्यामुळे आपण शेतकऱ्यांच्या मुलांनी, शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांच्या स्त्रियांनी, मुलांनी सर्वांनी काळजी घ्या आणि विजा पडत असतील त्यावेळेस मात्र आपले कामं बंद करा. वीज कुठेही कधीही कधीही पडू शकते. त्यामुळं विजेच्या बाबतीत जे काही श्रद्धा अंधश्रद्धा ज्या ज्या पसरल्या आहेत त्याच्यापासून दूर राहा. आणि वीज ही एक वैज्ञानिक कारण आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही एखाद्या सैतानी, एखाद्या दैवी किंवा प्रकोप हा नसतो. याच्यामध्ये पार्टिकल्स चार्ज झालेले असतात आणि ते पार्टिकल जमिनीकडे झेपावतात आणि हा विद्युत तरंग जमिनीकडे झेपावताना कसला तरी आधार घेतो, म्हणून मोठ्या जीवितहानीला समोरे जाण्याची उदाहरणं आपण बघतो. शक्यतो गाडीने प्रवास करत असाल तर पाऊस चालू आहे तर थांबून घ्या. जेव्हा मेघगर्जना असेल, पाऊस पडतो ते कुठेतरी एखाद्या सुरक्षित घराजवळ थांबून घ्या गाडीतून. त्यामुळे गाडीवर देखील वीज पडण्याचे चान्सेस असतात. त्याला एरियल असतो, अँटिना असतो, त्याच्यामुळे तुम्ही थांबून घ्यायचं आहे. आणि दुसरं, मोबाईल जे असतात, बऱ्याच ठिकाणी असं सांगितलं जातं की मोबाईलवरती चालू असताना मोबाईलवर बोलू नये. आता याच्यात असतं की मोबाईलचे तरंग किंवा DTH जे तरंग आहे, पाऊस पडत असताना ती केबल तुम्ही सेटअप बॉक्सपासून रिमूव्ह करून द्या, बाजूला करा, किंवा जे मेन स्विच असतो तो हे करा की घरातले उपकरणं जळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं अजून याच्यावरती मोबाईलमधून त्या मोबाईलचे जे रेडिओ तरंग असतात त्या फ्रिक्वेन्सीमधून वीज कॅच होते का यावर फारसं संशोधन झालेलं नाही. पण आणि DTH जी डिश असते घरावर छत्री बसवलेली असते तिच्यातून वीज कॅच होऊन घरात येते का याच्यावर देखील फारसं संशोधन झालेलं नाही. त्यामुळं आपण त्याच्यावरती फारसं बोलणार नाही, पण देखील काळजी घ्यायची की विजा पडत असताना मोबाईल स्विच ऑफ करा. कदाचित तो पण एक भाग आहे त्याच्यामध्ये. अनेक ठिकाणी उदाहरणं झालेली इथे. त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची की वीज पडत असताना मोबाईल स्विच ऑफ करा किंवा घरात तरी बसा. या गोष्टी आपण करायच्या आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गाने या संदर्भात विजेच्या बाबतीत ही आपण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं हा केवळ व्हिडिओ देण्याचा उद्देश आहे की उद्देशच आहे की मी दरवर्षी बघतो आमच्याच गावाच्या आसपास किंवा तालुक्यामध्ये कुठंतरी एक केस झालेली असते, तेव्हा भारत 2000 खेडी nashikjilह्यात, तेव्हा भारतात 70 लाख खेडी आहे आणि या 70 लाख खेड्यामध्ये किती जीव ह्या विजेमुळे जात असतील. त्यामुळे आपण केवळ गीतेत सांगितलं की अनपेक्ष शुचिर दक्ष, म्हणजे आपण दक्षता घेत नाही आणि दक्षता न घेतल्यामुळं ही प्राणहानी ही होत असते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांनी सर्वांनीच विजेच्या बाबतीत काळजी घ्या. धन्यवाद.